बाहुबली. इकडच्या बाजूला महर्षी वाल्मिकी कुस्ती संघटना संस्थापक अध्यक्ष सुरेश अष्टगी सरपंच म्हणून. शबास.
मी आला.
अशी खाशा मंडळी.
जेवण करून ठेवून जाऊ म्हणून आता ती जेवले.
आणि तुल्यबळ लढतींचा रंगलेलं मैदान, रंगतदार लढती, निवडून आणि हुडकून लावलेल्या जोडीदारांच्या लढती आहेत त्या. जोडणाऱ्यांचं खाशा अभिनंदन. अभ्यास म्हणतात याला. तुम्हाला अभ्यास नसेल तर तंबाखू सुद्धा खाता येत नाही. तंबाखू खायचा सुद्धा अभ्यास आहे. आणि अभ्यास असेल तर विष सुद्धा पचवता येत. म्हणून तुकोबारायानं सांगितलंय, अशक्य ते शक्य करिता सायासा कारण अभ्यास. अभ्यास महत्वाचा आहे. वा रे वा. खानापूर तालुका कुस्ती संघटना अभ्यासू कार्य आहे आणि जिम्मेदारी निभावलेली आहे नूतन अध्यक्ष हनुमंत गुराव. सर्व कमिटी, सर्वांचं अभिनंदन. या दुर्गम भागातलं देखणं तडाखेबाज मैदान यशस्वी संपन्न करायचं, मान्यवर अतिथींना निमंत्रित करायचं, एकसंघ एकवटून ताकद गोळा करायची आणि निकाल. संपलेल्या कुस्तीमध्ये महेश तीर्थकुंडे निकाल लावावरती विजय.